नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
वैभववाडीतील नाधवडे येथील महादेवाचा माळ येथे रविवारी 14 जानेवारी रोजी भव्य राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत स्पर्धा बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे तिसरे वर्ष असून या स्पर्धेसाठी 80 बैलगाड्यांची नोंदणी झाली आहे. सकाळी 10 वाजल्यापासून स्पर्धेला सुरुवात होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह रत्नागिरी, कोल्हापूर जिल्ह्यातील स्पर्धक यामध्ये सहभागी होणार आहेत. तसेच या स्पर्धेला आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, आमदार रवींद्र फाटक, हॉटेल व्यावसायिक सुरेश सावंत उपस्थित राहणार आहेत.
लोकांच्या आग्रहास्तव बंड्या मांजरेकर मित्रमंडळाने 14 जानेवारीला आम्ही बैलगाडी स्पर्धा आयोजन केलं आहे. लोकांनी दरवर्षी स्पर्धा होत असल्यामुळे लोक स्वतः सांगतात, बाबा स्पर्धा कधी घेणार आहात. त्यामुळे मंडळाच्या सर्व मित्रमंडळींनी ही 14 तारीख आम्ही निवडली आहे आणि त्या दिवशी सकाळी 10:30 वाजता बैलगाडी स्पर्धा चालू होणार आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे 80 बैलगाडींची, कारण बैलगाड्या ह्या सांगली, सातारा, कोल्हापूर, त्याचप्रमाणे रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा, कोकण पट्ट्यातल्या जास्तीत जास्त बैलगाड्या असतील आणि कोल्हापूर साईडच्या बैलगाड्या जास्तीत जास्त असतील आमच्या बैला. ह्या बैलगाडीला आमच्या बंड्या मांजरेकर मित्रमंडळ बैलगाडीला स्वतः उत्स्फूर्त लोकांनी बक्षिसं ते एक दिली आहेत. पहिलं बक्षीस हे 35,000चं आहे, दुसरं बक्षीस हे 25,000चं आहे, तिसरं बक्षीस हे 20,000चं आहे, चौथं बक्षीस हे 10,000चं आहे. अशी बक्षिसाने स्वतः जाकी आणि उत्कृष्ट चालक किंवा आणि उत्कृष्ट बैलगाडीसाठी आमच्या मंडळाला स्वतः शेतकऱ्यांनी स्वतःच्या केशातून म्हणजे बैलगाडीला बक्षीस दिली आहेत आमच्याला.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.